नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही दोघं सकाळी उठलो आणि सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिले केलं आम्ही दोघांनी जेवण मिळून आणि जेवण झाल्यानंतर मग दोघं पण निघालो बकऱ्या चारण्यासाठी. तर हे बघू शकता, आम्ही आलो मग बकऱ्या चारण्यासाठी. बकऱ्या चारून आल्यानंतर मग आम्ही दोघं आलो घरी. घरी आलेल्या समीरनं केली घरी जाण्यासाठी तयारी आणि मग त्याने बाय केला आणि मग निघाला समीर अमरावतीला जाण्याकरिता. समीर गेल्यानंतर मग मी केलं पाच वाजेपर्यंत आराम आणि आराम झाल्यानंतर मग मी पुन्हा गेलो बकऱ्या चारण्यासाठी एकटा. तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता, रात्रीपर्यंत बकऱ्या चारल्या. बकऱ्या चारून आल्यानंतर मग मम्मीच्या मोबाईलचा टच केलता, तर मग नवीन डिस्प्ले टाकला होता, तर मग त्याची केली अनबॉक्सिंग. हे बघू शकता.
अनबॉक्सिंग करत आहो, कारण याचा डिस्प्ले टाकला तर हे बघू शकता. आता डिस्प्ले दाखवतो तुम्हाला चालू करून. हे बघू शकता, आजच डिस्प्ले टाकला आहे.
मोबाईल चालू झाल्यानंतर मग मला जायचं होतं जेवण करायला मोतीमलमध्ये, तर मग तयारी केली आणि निघालो मग मोतीमलकडे जाण्याकरिता. मग भाऊ पोचलो मोतीमलमध्ये. मोतीमलमध्ये पोचताच खूप गर्दी होती. मग केलं सगळ्यात पहिले जेवण. जेवण झाल्या झाल्या मग मोतीमलहून निघालो आणि मग पोचलो भाऊ घरी. जेवण झालं होतं, तर मग मी गेलो झोपायला. तर मग मिळूया अशाच एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.